राम जी मेरा पिया घर आया, ओ राम जी आया, ओ राम जी मेरा पिया घर आया. बाई गो, दाजी आलेत का काय? दाजीच आहे, दाजीच आहे. दाजीच आहेत का? अयो, खरं दाजीच नाही.
मामी, मामा, मामी, मामा.
दाजी आलेत. आज तर काही हो, दाजी एकटेच आले ते. आज तर मी त्यांना माझ्या मेकअपच्या आणि माझ्या सुंदरतेच्या जाळ्यात तर पाडणारच आहे. आज तर एवढे भारी भारी कानातले घालणार आहे ना, दाजी मला पटलेच पाहिजे. <laughs> दाजी पटतन पटतन, मी आज पटविणारच आहे दाजीला. या ना दाजी, या मध्ये या.
मामा मामी नाहीत का काय घरात?
नाही तर मीच आहे, ते बाहेर गेले ते.
तू काय करायला लागली एकटी मग इथं?
पाणी आणू का दाजी?
काय आयला, तुझ्या हसण्याने त्यांनी माझं पोटच भरलंय बघ. तरी बी आण थोडं, गला जरा वला करतो गला. हा.
अय्यो दाजी, काही बी म्हणतात तुम्ही. हसण्याने कुठं पोट भरत असतोय व्हय? चहा आणू काय चहा?
काहीतरी आण बाबा, आण. आणि मामा आणि मामी केव्हा येणार आहेत? ए, मम्मीनी उडदाची डाळ सांगितली, ती न्यायला आलोय. पटकन उरक, काय आहे ती मला उडदाची डाळ दे बरं.
अहो दाजी, उडदाची डाळ कुठे ठेवली ती मला माहितीच नाही. थोड्या वेळाने येणार आहेत ते, मग तवर बसता का जाता?
तेवढा एक दीड घंटा काय कॅपॅसिटी नाही आपली थांबण्याची, जातो आम्ही.
कहो दाजी तसं म्हणतात? थांबा थोडं, आता येते ना तर अर्ध्या तासामध्ये, तोवर मी तुम्हाला गोड गोड चहा करते.
गोड गोड चहा करणार असली तर बसतो बरं मग मी, कर.